तुम्ही विधर्म आणि सत्यामध्ये फरक करू शकता का? पृथ्वी विश्वाच्या केंद्रस्थानी नाही. त्यांनी एक दुर्बीण बनवली आणि पहिल्यांदाच रात्रीच्या आकाशाचे निरीक्षण केले. त्यावेळी योग्य समजले जाणाऱ्या एका निश्चित कल्पनेला त्यांनी आव्हान दिले. वैज्ञानिक क्रांतीचे जनक, आधुनिक विज्ञानाचे जनक, खगोलशास्त्राचे जनक, महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ गॅलिली. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी एका स्त्रीच्या स्मरणार्थ एक सण आयोजित केला जातो. आजही पाचशे वर्षांनंतर फ्रेंच लोक तिचा आदर करतात, एक प्रखर देशभक्त. शंभर वर्षांच्या युद्धामध्ये फ्रान्सला वाचवणारी एक राष्ट्रीय नायिका जोन ऑफ आर्क. जगातील सर्व ख्रिस्ती लोकांसाठी विश्वासाचा एक आदर्श, एक संदेष्टा ज्याने परराष्ट्रीयांना प्रचार केला आणि अडचणी आणि संकटांमध्येही अनेक गृहचर्चची स्थापना केली. एक सुवार्तिक ज्याने धैर्याने प्रचार केला की मनुष्याच्या रूपात आलेले येशू परमेश्वर आहे. प्रेषित पौल दोन हजार वर्षांपूर्वी जे पाप्यांना वाचविण्यासाठी मनुष्याच्या रूपात आले. येशू ख्रिस्त. या ऐतिहासिक व्यक्तींमध्ये काय साम्य होते? विधर्मी. त्यावेळच्या धार्मिक शक्तीद्वारे त्यांना विधर्मी हे नाव देण्यात आले होते. कोपर्निकन सिद्धांत खरा आहे. टॉलेमाचा सिद्धांत खरा आहे. त्यावेळच्या धार्मिक शक्तीद्वारे त्याला एक विधर्मीचे नाव देण्यात आले होते. एका मुलगी जिने आपल्या देशासाठी स्वतःला युद्धात झोकले, तिला एक चेटकीण असे नाव देण्यात आले आणि त्यावेळच्या धार्मिक शक्तीने तिला जाळून टाकले. जरी येशू मनुष्याच्या रूपात प्रकट झाले, पण ते मूळरूपात परमेश्वर होते. हा माणूस म्हणजे एक पीडा असून नासोरी पंथाचा पुढारी आहे. प्रेषित पौलाला विधर्मीचा पुढारी असे नाव देण्यात आले आणि छळण्यात आले. त्याला त्यावेळच्या धार्मिक शक्तीद्वारे मारून टाकण्यात आले.
मी आणि पिता एक आहोत. तुम्ही मानव असून स्वतःला देव म्हणवता. शरीरात आलेले परमेश्वर येशूला त्यावेळच्या धार्मिक शक्तीद्वारे विधर्मीच्या संस्थापकाचे नाव देण्यात आले होते. त्यांना वधस्तंभावर खेळण्यात आले होते. धार्मिक शक्तीचे प्रमाण हे विधर्मी मताला वेगळे करण्याचा निकष असू शकतो असे तुम्हाला वाटते का?